नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 6 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे हळदीला 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9725 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,987 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,250 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. हळदीला आवक आलेली आहे 2550 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,981 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,712 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे 1022 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,725 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,450 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1937 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला कंधारला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.